मग नियोजन वगैरे कसं काय मथुर सोबत होईल का?
नक्कीच, तुला तर 2 दिवस अगोदर समजतच नियोजन झालेलं असेल, पण नक्कीच इच्छा पूर्ण होणार. या हप्त्यात किंवा पुढच्या हप्त्यात ही गाडी पालताना 100% दिसेल. प्रेक्षक जेवढे असतील त्या गाडीला स्पीड जास्त लागते, त्याच्यामुळे प्रेक्षकांचा आणि सगळ्यांची इच्छा लवकर पूर्ण होईल.
बरोबर. बरोबर. नियोजन म्हणजे बकासूर मध्ये झालं त्या दिवशी बकासूर मध्ये पळण्यासाठी हजारोंच्या लाईन लागलेल्या असतात. बरोबर.
पण आमचं एवढं भाग्य आहे की आज त्यांच्या घरच्या मैदानाला आणि प्रत्येक खेळाडू हा घरच्या मैदानाला चांगला खेळाडू घेऊनच उतरतो मैदानात, की आज हे पूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढलाय, पण घरच्या मैदानावर त्याला कुठेतरी अपयश येत होता आणि त्या अपयशामध्ये वादळ आणि बकासूर ही दोन वेळा गाडी गुलालात राहिली.
हा.
ते समालोचक पण खुश झाले.
कोरेगाव हिंद केसरी मैदान आहे, तर कोरेगाव हिंद केसरी मैदानाला नक्की वादळ आपल्याला दिसणारच असेल, काय बोलताय?
नाही, अजून काही नियोजन केलं नाही.
ती पण मोठी गाडी होती आणि आम्ही तिथे पण गुलाल घेतला आणि आज पण चांगल्या फरकाने गाडी मारली, खूप आनंद झाला.
दादा, दिलदार मनाचा राजा माणूस म्हणजेच आनंददादा तारेकर तसेच वैभव दादा यांचा म्हणजे आपला ट्रिपल हिंद केसरी वादळ. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय बोलताय, एका वर्षामध्ये ट्रिपल हिंद केसरी आणि तसेच महान भारत केसरीचा रायगडमधील एकमेव नंदी तुमच्या दावणीला आहे आणि हा नंदी घाटावरती आणि मुंबईमध्ये सगळीकडे गुलाल घेतं, कसं वाटतंय आज?
खूप चांगला वाटतंय आणि अभिमान वाटतंय का आज रायगडमध्ये आपण टॉपचा बैल आपल्या दावणीत आहे आणि या बैलामुळेच आज आम्ही एवढा उजेडात आलो. आज पब्लिक पण आज लांबनं ओळखले जात आहे की मैदानात आल्यावर बैल आला म्हणजे.
हा बरोबर. दादा आजच्या शर्यतीबद्दल काय बोलताय? कारण का एक चांगली समोरची गाडी पण एकदम चांगली होती आणि मस्त पळाली, आपली गाडी पण एकदम भारी पळाली, काय बोलताय आजच्या शर्यतीबद्दल?
तर नक्कीच चांगली आमची दुसरी वेळ शर्यत झाली. पहिल्यांदा आमची पिसार झाली होती, पण ती थोडी गाडी म्हणजे समतोल नाही, गाडीचा समतोल नव्हता झाला, त्याच्यामुळे कुठेतरी आमचा मार्क आला होता.
पोचलेला.
पण आज मार्क आला होता त्याचा बदला आज आम्ही मैत्रीपूर्ण शर्यत केलं. आज त्यांनी वादलनी त्याचा त्यांनी काम दाखवलंय.
नक्की दादा, एक मैत्रीपूर्ण आणि हा आपल्याला नाद टिकवायचा म्हणून तुम्हाला नेहमीच आपल्याला म्हणजे ना चांगल्या स्वभावामुळे ओळखलं जातं. नक्कीच आपल्या नंदींची करामत तेवढी आहे. पहिरा कोण होता आजचा?
आजचा समीर भोईर मोठागाव यांचा भोला होता.
ओके.
गाडी इथंच नियोजन झालं. ऍक्च्युली आमचं नियोजन होतेच, रात्री फोन आलेलाच होता. नियोजन करून आम्ही नाव दिलं होतं शेवटपर्यंत. शेवटला बिंजोडला पालेवाल्यांचं नाव फिरला, तिथे खुटारचा सोन्या आणि पालेवाल्यांचा बादल निघाला.
ओके ओके. म्हणजे एक प्रेक्षणीय लढत होती. आता दोन्ही नंदी बघायला गेले ते पण एकदम टॉपला पळतात आणि आपल्या नंदीचा तर नादच नाही, कारण का घाटावरती पण आता घाटावरती नियोजन म्हणजे बकासूर मध्ये झालं त्या दिवशी बकासूर मध्ये पळण्यासाठी हजारोंच्या लाईन लागलेल्या असतात. मग अशा वेळी वादलच नेहमी आपल्याला म्हणजे बऱ्याच वेळी बघायला भेटतं आणि चांगले चांगले पैरे असतात. काय बोलताय, कसं काय?
नक्कीच आज महाराष्ट्राचा टॉपचा बैल आहे. आज प्रत्येक मैदानाला त्या बैलाला इतकी मागणी आहे की काही काही 2-2 महिने 3-3 महिने वेटिंगला असतात.
बरोबर.
पण आमचं एवढं भाग्य आहे की आज त्यांच्या घरच्या मैदानाला आणि प्रत्येक खेळाडू हा घरच्या मैदानाला चांगला खेळाडू घेऊनच उतरतो मैदानात आणि त्या लेवलचा खेळाडू आम्हाला मानले त्यांनी आणि दोन वेळा त्यांच्या घरच्या मैदानात आपण गुलाल करून दिला.
हम्म.
म्हणजे आज आम्ही आमचं भाग्य समजतो की आज महाराष्ट्राच्या टॉपच्या बैलाच्या लेवलमध्ये किंवा त्या बैलाच्या साथीला पळण्याचा मान आणि योग आपल्या बैलाला येतो.
बरोबर दादा, त्याच्या अगोदर पण आपण बोललो होतो की त्यांना घरच्या मैदानामध्ये सक्सेस नव्हता, कुठेतरी गाडी मार खात होती. दोन वेळा गुलालाचे मानकरी ठरले.
नक्की समालोचक पण फायनल झाल्यावर पण बोलले की आज हे पूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढलाय, पण घरच्या मैदानावर त्याला कुठेतरी अपयश येत होता आणि त्या अपयशामध्ये वादळ आणि बकासूर ही दोन वेळा गाडी गुलालात राहिली.
हम्म. हा.
ते समालोचक पण खुश झाले, मयूर आणि आपला दुसरा कोण?
हम्म.
घाटे, प्रवीण घाटे.
ओके दादा, तुमच्या सोबत म्हणजे तुमचे भाऊ बोला, आणखी सगळीच जण असतात, काय बोलताय निस्वार्थ प्रेमाबद्दल? कारण का तुम्ही नसताना नियोजन त्यांच्या हाताखाली असतं.
नक्की नक्की नियोजन केला तरी मैदानात तेच असं, आम्ही जरी नसलो तर वैभवचे वडील, आमचे भाऊ आणि मित्रमंडळी सगळे आमचे ब्रदर्सच आहेत. नाही ब्रदर्स ग्रुप आणि हिंदकेसरी वादळ महाराज बावऱ्या ग्रुप सगळे असतो. म्हणजे नियोजन असं काय नाही, पण विचारणार पण नाही पायरा कुठला आहे. फक्त मैदानात यायचं काम करणार, त्यांना माहिती आहे मैदानात कुठला तरी नियोजन झालेलं असेल.
ओके दादा, येत्या मैदान म्हणजेच आता 12 तारखेला कोरेगाव हिंदकेसरी मैदान आहे, तर कोरेगाव हिंदकेसरी मैदानाला नक्की वादळ आपल्याला दिसणारच असेल, काय बोलताय?
नाही, अजून काय नियोजन केलं नाही. ऍक्च्युली कसं आलं, आपला 2 महिने तिकडे होतो, मैदान घाट आपण गाजून आलोय.
हा हा.
आता एक महिना आपला मुंबईचा राहिलाय. शक्यतो मुंबईमध्ये आम्हाला एक महिना खेळ करता, कारण पोरांची इच्छा आहे की दादा आपण वर्षभर म्हणजे 2 महिने तिकडे होतो, पुढची 4 महिने घाटावर जाऊ.
हम्म.
तर हा कुठं शेवटचा एक महिना राहिलाय तर आपण इथंच खेळायचं. शक्यतो अजूनपर्यंत काय प्लॅनिंग नाही म्हणजे कोरेगावला जायची, झालं तरी 2 दिवसात प्लॅनिंग करून आपण जाऊ शकतो.
ओके ओके, म्हणजे आपण नेहमी बघत असतो वादळ आज जरी आपल्याला रात्री दिसलं ना तरी सकाळी मैदानाला असतं, म्हणजे असं एवढं फास्ट नियोजन करणार कोण आहे आणि कसं काय असतं?
नाही, नक्की नियोजन म्हणजे कसं, बैल वेटिंगला असतात, भरपूर जणांचा कॉल येतात, पण आपण त्यांना सांगून देतो की आजच्या मैदानाला ठीक आहे तुम्हाला बैल देतो, मग आपण त्यानुसार निघतो. विषय कसा होता, आता बैल बारामतीतनं रात्री 3ला उठून येतोय, मैदानात आला का रात्री जायला त्यांना 12 वाजता, म्हणजे 3 आणि सकाळचे 3 आणि रात्रीचे 12, म्हणजे 22 ते 20 घंटा बैल बसत नाही मैदानात, बसत नाही, पिकअप मध्ये बसत नाही.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
जेव्हा घरनं उठून येईल तेव्हा घरी जाऊनच बसेल असा बैल आहे.
ओके दादा, अशा वेळी असतं की पैऱ्याचं, मग पैऱ्याचं कसं काय असतं? कारण का बरेच वेळा मी असं पण बघतो की वादळ आपल्याला नेहमी टॉपच्याच पायऱ्यामध्ये बघायला भेटतं, मग अशामध्ये तुम्ही म्हणजे पैऱ्याचं कसं काय नियोजन करता? कारण का आपल्या नंदीला कसं प्रत्येकाला वाटतं आपला नंदी जिंकावा, याच्यासाठी त्याच्या जोडीने पळणारा आपल्याला नंदी शोधायचा असतो. नेहमी आपल्याला वादळ वेगवेगळ्या पैऱ्यामध्ये बघायला भेटतं, मग अशा वेळी पैरा कसं काय बघता तुम्ही?
बरोबर. नाही, विषय कसा, पायऱ्याला बैलांचे भरपूर फोन येतात, टॉपचे सगळ्यांचे फोन येतात, पण कसं आहे, आपण प्रत्येकाला बैल देतो, कारण आपल्या बैलाच्या लेवलला जो मैदान बघायचा आपल्याला तो बैल त्या मैदानाला सूट होईल, त्या <coughs> मैदानानुसार आपण नियोजन करतो आणि 2 दिवसात जरी नियोजन झालं तरी आपल्या बैलाला काय नाही, आपण ऍक्च्युली बैल हप्त्या हप्त्यातनच पळवतोय.
हा. हम्म.
जर वरच्या मैदानाला असेल हप्ता किंवा 15 दिवसात, आपण कंटिन्यू मैदान करत नाही आणि जेवढी मैदानं मोठी असतील त्या मैदानालाच आपण पळण्याचा प्रयत्न करतो.
ओके.
म्हणजे असा उद्या मोठ्या मैदानात, आज बारक्या मैदानात पळून आपण गुलाल घेऊन राहायचा असा नसतो आपला. शक्यतो मोठ्या मैदानात खेळून मोठ्या पायऱ्यात पळायचा.
ओके दादा, जास्त वेळ नाही घेणार. शेवटचा एखादाच प्रश्न आहे. आता आपण बघितलं मुंबईमध्ये वादल मथुर सोबत बरेच वेळा पळालेला आहे. तर मागच्या वेळेस पण राहुल दादांशी असंच बोलणं झालं की वादल सोबत पळू बोललेले, मग नियोजन वगैरे कसं काय मथुर सोबत होईल का?
नक्कीच, तुला तर 2 दिवस अगोदर समजतच नियोजन झालेलं असेल, पण नक्कीच इच्छा पूर्ण होणार. या हप्त्यात किंवा पुढच्या हप्त्यात ही गाडी पळताना 100% दिसेल. बोलणं झालेलंच आहे. फक्त आता काल बैल परवाच्या दिवशी आला, त्याच्यामुळे बैल आता कसा कंटिन्यू 3 मैदाना पळून फायनलला होता बैल, आरामात बैल असतो.
हम्म.
बैल या 2 ते 3 मैदानाच्या आत बैल ती गाडी तुम्हाला पळायला भेटेल. कारण भरपूर मुंबईवाल्यांचे फोन येतात, ही गाडी दादा इथे पळवा, ही गाडी घाटावर पळवा.
ओके. ओके.
कारण या गाडीला गती आणि या गाडीला प्रेक्षक आणि प्रेक्षक जेवढे असतील त्या गाडीला स्पीड जास्त लागते, त्याच्यामुळे प्रेक्षकांचा आणि सगळ्यांची इच्छा लवकर पूर्ण होईल.
बरोबर बरोबर. आपण इथे पण बघितलेलं, घाटावरती पण बघितलेला की बिंजोडला पळालेला, मग तीन फेऱ्याला पण आपल्याला बघायला भेटेल का?
नक्कीच बघायला भेटेल. ऍक्च्युली पाऱ्याच्या मैदानात हीच गाडी पळणार होती, पण आपण बैल एक दिवस अगोदर आणल्यामुळं थोडासा त्यांचा घरनिकीचा राजाने ती गाडी पळाली, कारण आपल्याला इकडच्या मैदानाला यायचं होतं, त्याच्यामुळं ती गाडी तिकडे पळाली.
ओके.
पण नक्की पावसाळ्यात आता समजा महिना आपला इकडे राहिला, पुढच्या या पावसाळ्यात ही गाडी 3 गटाला पळताना दिसेल
ओके, आणि या 4 दिवसामध्ये आपल्याला मुंबईमध्ये दिसेल.
नक्कीच.
तर दादा खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला येणाऱ्या कालासाठी. आणि आपला वादल जसं नाव करतोय, तुमचं नाव करतोय, वैभव दादांचं नाव करतोय, खूप चांगलं वाटतंय. आणि ह्या नंदी नशिबाने भेटलेला आहे. बाबू, नाव काय तुझा?
नाव सर प्रिन्स पूर्ण मोरावे
प्रिन्स. प्रिन्स प्रेमनाथ ठाकूर.
ओके, कुठून आले?
मोरावे.
काय बोलतो आपल्या वादल बद्दल? कारण का आज तू आलेस आणि गुलाल घेतले त्यांनी.
एकदम चांग, खूप छान वाटतंय.
एक नंबर ना.
मी आल्यावर तुला घे
आणि समोर गाडी पण मोठी होती, कसं वाटलं? असं धाकधूक होती का मनात?
लय भारी होता.
एक नंबर ना. मग आज फुल जल्लोष का?
मग.
शाळेत बिलन जातेस ना?
हा.
मस्त शाळेत जायचा आणि नाद करायचा.
गप रे गप.
महाराज पण
ओके. आणि आज महाराज पण होता तुमचा, जसा वादल नाव करतोय ना मुंबईमध्ये त्याचा पण दरार आहे. महाराज बद्दल काय बोलतोय?
तो पण भारी ते पळाला.
हा,
त्याने गुलाल मारला, आम्ही पण खुश आहोत सगळे.
सगळे मस्त खुशीच राहता. दादा काय बोलता, आज महाराजने गुलाल घेतलाय. हा,
नाही, बरेच दिवस झालं महाराज पण घाटावरच होता.
सर तिकडे, सर तिकडे, सर
एकदमच दोन्ही 25 तारखेला बैल उतारले आणि थोडे दिवस त्याला काढला नव्हता, थोडा आजारी होता आणि या मैदानात काढला आणि आम्ही अंतरात जिंकलो.
मिलू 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 मिलू.
एक प्रेक्षणीय लढत झाली.
हां,
पैरा पण आपला आज वादल सोबत पण चांगला होता आणि महाराजला पण होता पैरा.
महाराजला तुरमालेचा तेजा.
ओके, म्हणजे एकदम मस्त पळाली आणि दोन्ही आणि गुलाल घेतला. आजच्या आनंदाबद्दल काय बोलताय तुम्ही?
नाही, आनंद उसाटण्याच्या मैदानात पण आम्ही जल्लोष केला ती पण मोठी गाडी होती आणि आम्ही तिथे पण गुलाल घेतला आणि आज पण चांगल्या फरकाने गाडी मारली, खूप आनंद झाला.
आता मैदान कमी राहिलेत, मग अशा वेळी म्हणजे एक असतं ना की पटापट बिनजोड करायच्या, मग अशा वेळी आज संध्याकाळी एकदम जमली आपली बिनजोड, मग कसं काय नियोजन झालं?
तर नियोजन झाला आणि चांगला पैरा भेटला, समीर शेठ मोठा गाव यांचा भोला. आणि अगोदर गाडी फिरली होती, ती कॅन्सल झाली, आमचे काही संबंध आहे त्याच्यामुळे कॅन्सल झाली आणि त्यानंतर आमच्यावर त्या पाल्याच्या बादलनी फिरवली आणि आम्ही ती शर्यत जिंकलो.
ओके. दादा, येणाऱ्या कालामध्ये जसं तुम्हाला आपला वादल तसंच महाराज तुम्हाला गुलाल देत राहील आणि खूप सारे शुभेच्छा देईन तुम्हाला, कारण का घाटावरती नाव आहे ना, बिनजोडमध्ये तोच नाव राखून ठेवलं तुम्ही. खूप सारे शुभेच्छा दादा.
धन्यवाद, तुम्हाला पण आमच्याकडून भरपूर.
धन्यवाद.